नव्या वर्षाचं स्वागत अनेक सेलिब्रिटींनी मोठ्या जल्लोषात केलं. नव्या वर्षात अनेक सेलिब्रिटींनी नवनवीन संकल्प करत काही चांगल्या गोष्टींचा श्रीगणेशा देखील केलाय, तर काही सेलेबनी काही नव्या गोष्टींची खरेदी केली आहे बरं का. सध्या धर्मवीर टूच्या शूटमध्ये बिझी असलेल्या प्रसाद ओकचा नव्या वर्षातील पहिला व्हिडिओ गाजतोय. अभिनेत्यानं आपल्या नव्या घराची एक छोटीशी झलक आपल्या चाहत्यांना दाखवली आहे. प्रसाद ओकनं नव्या वर्षात आपल्या नव्या घरात गृहप्रवेश केलाय. प्रसादनं पत्नी मंजिरी ओक आणि त्याची मुलं सार्थक आणि मयंक सोबत आपल्या नव्या घराच्या भव्य दर्शनी भागाची खास झलक दाखवत व्हिडिओ पोस्ट केलाय. या संदर्भात Lokmat Filmyनं prasad oak यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हे नवं घर अंधेरी पश्चिम इथं असल्याची एक्सक्लुझिव्ह माहिती आमच्यासोबत शेअर केली. प्रसाद ओकने अंधेरी पश्चिम येथील एका इमारतीत दोन फ्लॅट्स विकत घेतलेत. घराच्या बाहेरची नावाची पाटी अधिक लक्ष वेधून घेतेय. ओक असं या पाटीवर लिहिलं आहे. ही पाटी माइलस्टोनची झलक देते. ही पाटी म्हणजे जणू त्याच्या आयुष्यातील एक नवा माइलस्टोनच म्हणावा लागेल.